याने बघा टी शर्ट उलटी घातले. ए बर्थडे बॉय असा कसा? तर हॅलो गाईस, कशा आहात तुम्ही? मी आहे Omkar Sonavne. तर तुमचं स्वागत आहे माझ्या पाचवे. चला मी आता चालले विहानच्या बर्थडेला. मी बनेल नाही घालत तर बनेल दुकानावर चाललं घ्यायला नवीन आणि विहानला बनेल घेतो. चला दुकानावर गेल्यावर भेटू. गाईस बघा आता फाटकावर आल्या तर फाटकच लागले. गाईस बघा आता मिस्टर दिवामध्ये आल्या. आपल्या बाबाचा शॉप. अरे बाबाचा नाही का बघा. अरे मला टी शर्ट दाखव ना. आता ही घेतले टी शर्ट घेतले. मगाशी बनियान बोललो, सॉरी टी शर्ट. तिकडची सवय आहे ना बनियान बोलायची, म्हणून अशी वाटतं. आता चालू विहानला टी शर्ट घ्यायला. चला आता विहानला ही टी शर्ट घेतले. कशी आहे, बरी आहे ना? कर पॅक कर. विहानची टी शर्ट पॅक करतो आणि चला आता पोचल्या पेट्रोल पंपवर. पेट्रोल भरता आणि सरळ निघता आता. चला आता पेट्रोल भरून निघले. आता कालोखान जास्त शूट करायला भेटणार नाही, जास्त शूट नाही करणार. चला आता निघता. बघा अख्ख्या कालोखा रस्त्यान मी एकटाच आहो. हे बघा अख्ख्या रस्त्यान कोण नाही. यो वाकलंच रोड बघा. बघा पिसारला पोचला. यो बर्थडे बॉय भेटले आमचा.
कसे मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आज ओमकार दादा आले आमच्या गावाला आणि आज माझा बर्थडे आहे.
आमचे आराध्य भेटले आता इथे. तर पोचल्या घरात. बघा मामा बसल्या. सिद्धार्था ही प्रत्येक ब्लॉग मध्ये निस्ती तोंडातला बोध असते आई. आमचा स्वर आहे. चला यो आमचा साहिल आम्हाला घेतले आता. बघा वीरा वियान हे बघा सगळी वियानचा मित्र परिवार. अरे वा, तू कला लपत. बघा आमचा बालमदा काय दाखवत्या बघा. त्याने मोबाईल आरसा लावले आणि बघत. यो आहे का तुझा? यो कोणचा? दोन्ही तुझा. बरा बघ बघ बोल त्या त्या आरशा बघून तू पावडर लावत असशील ना कामावर. खरं बघा बालमदादा कवर चोरले. कर कवर का काढला? कवर काढायचा नाही. याला फोन बघा सिक्स्टीन प्रो मॅक्स यो आणि यो सेव्हन्टीनचा कवर लावतो का रे? तुला सेव्हन्टीन बनवायचा का त्याला? याने बघा टी शर्ट उलटी घातले.
ए बर्थडे बॉय असा कसा? हे बघा, जावाला बसल्या. आमच्या साहिलला भेटले लेग पीस. साहिल खातो बघा. सिद्धार्थ, अरे घे कर ना जावान चालू. कसली वाट बघत? कोशिंबीर बोलतो, कोशिंबीर आहे का विचारत. बघा आमची आराध्या ब्लॉग बनवते. आराध्या, ए तू मोबाईल वाकरा का करत? यांना गिफ्ट दिले, याने दिलं गिफ्ट. यस्त निलजाचा सिद्धार्था. हे आमची सारण्या. अगं आता आम्ही दोघात, आम्ही सगळी चालल्यात तल्यावर, दोघा नाही, सगळी चालल्यात तल्यावर. हे बघा, यो चालले घरा, निलजकर चालला घरा निलजाला. हे बघा, हे आमचा साहिल. साहिल, तुझं आडनाव काय? हे बघा पिसर्वे गावचा तलाव. हे बघा, इथे एक जण बसले आमचा, इकडे एक जण उभा आणि एक रे चालायला गेले. आणि कुठे गेले रे? दिसत पण नाही का लोकांना? तर ते गायब झाले ते. हा, तिकडे फ्लॅश पेटली ती आमचं चप्पल तुटली बघा. ते चला, सगळी चालली आता. तो का साहिल एकटाच चालले? साहिल कुठं आला? चालले. चला आता घरी गेला भेटू. हे बघा आम्ही. <laughs>